बुद्धिबळ खेळाच्या समृद्ध आणि आकर्षक इतिहासाचे मूळ प्राचीन भारतात आहे. आधुनिक बुद्धिबळाचा सर्वात जुना पूर्ववृत्ती हा chaturanga नावाचा खेळ मानला जातो, ज्याचा उगम सहाव्या शतकात झाला. chaturanga हे नाव एका संस्कृत शब्दावरून आले आहे, ज्याचा अर्थ लष्कराचे चार विभाग, पायदळ, घोडदळ, हत्ती आणि रथ, जो खेळाच्या तुकड्यांद्वारे दर्शवले गेले होते आणि ते आधुनिक काळातील पॉन्स, नाईट्स, बिशप्स आणि रूक सारखे आहेत. हा खेळ भारतातून पर्शियापर्यंत पसरला, जिथे तो shatranj म्हणून ओळखला जाऊ लागला. खेळाची पर्शियन आवृत्ती चतुरंगासारखीच होती, परंतु नियम आणि तुकड्यांचे डिझाईनमध्ये काही बदल समाविष्ट केले होते. उदाहरणार्थ, राजा शहा झाला आणि मंत्री वजीर झाला. shatranj फारसी संस्कृतीत खोलवर समाकलित झाला. चेकमेट हा शब्द शहामत या पर्शियन वाक्प्रचारापासून आला आहे, ज्याचा अर्थ राजा मेला आहे किंवा राजा असहाय्य आहे असा होतो. पर्शियावर इस्लामिक विजयानंतर shatranj वेगाने मुस्लिम जगतात पसरला. नवव्या शतकापर्यंत या खेळाने मूरिश स्पेन आणि बायझंटाईन साम्राज्यातून युरोपमध्ये प्रवेश केला. पुढील काही शतकांमध्ये बुद्धिबळाचा आणखी विकास झाला. युरोपियन चालीरीती आणि प्राधान्यांशी जुळवून घेत तुकडे हळूहळू मेडिवल युरोपियन कोर्टासारखे बदलले गेले, जिथे वजीर राणी बनला आणि रथ बिशपमध्ये विकसित झाला. पंधराव्या शतकाच्या उत्तरार्धात बुद्धिबळाचे नियम आज आपण ओळखत असलेल्या स्वरूपात दृढ होऊ लागले. सर्वात लक्षणीय बदल राणी आणि बिशपमध्ये होते, ज्यांना अधिक शक्तिशाली आणि अष्टपैलू चाली दिल्या गेल्या. गेमच्या उत्क्रांतीला अधिक गतिमान आणि धोरणात्मक स्पर्धेत परावर्तित केले. युरोपमध्ये बुद्धिबळ अत्यंत लोकप्रिय होते आणि ते बौद्धिक वर्गाशी संबंधित झाले. बुद्धिबळाच्या रणनीतीवर पुस्तके लिहिली गेली आणि तो अभ्यासाचा आणि परिष्करणाचा विषय बनला. बुद्धिबळाची जगभरात लोकप्रियता वाढत गेली आणि एकोणीसाव्या शतकापर्यंत तो एक औपचारिक खेळ बनला. अठराशे शहाऐंशीमध्ये पहिली अधिकृत जागतिक बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, जी आधुनिक स्पर्धात्मक बुद्धिबळाची सुरुवात होती. आज जगभरातील लाखो लोक बुद्धिबळ खेळतात, अनौपचारिक खेळांपासून ग्रँडमास्टरपर्यंत. हे केवळ एक खेळ म्हणून नव्हे, तर संज्ञानात्मक विकास, धोरण आणि शिक्षणाचे साधन म्हणून ओळखले जाते. संगणक आणि इंटरनेटच्या आगमनाने बुद्धिबळात लक्षणीय पुनरुत्थान झाले आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म जगभरातील लोकांना बुद्धिबळ खेळण्याची आणि शिकण्याची परवानगी देतात आणि शक्तिशाली बुद्धिबळ इंजिनच्या विकासामुळे खेळाची समज अभूतपूर्व पातळीपर्यंत पोचली आहे. स्टॉकफिश आणि अल्फाझिरो सारख्या बुद्धिबळ इंजिनच्या निर्मितीने गेमच्या सीमांना धक्का दिला आहे, नवीन धोरणे आणि पूर्वी अज्ञात असलेल्या शक्यतांबाबत अंतर्दृष्टी प्रदान केली आहे. बुद्धिबळाचा प्राचीन भारतापासून ते ग्लोबल फेनॉमेना बनण्यापर्यंतचा प्रवास हा त्याच्या चिरस्थायी आकर्षणाचा आणि विविध सांस्कृतिक आणि युगांमध्ये ज्या प्रकारे रूपांतरित व विकसित झाला त्याचा पुरावा आहे.